मयुरी माझी मुलगी. लग्न झालं सहा सात वर्षे लग्न झालं. सहा सात वर्षात तिने पहिल्यांदाच लग्न झालं की दोन तीन महिने व्यवस्थित सांभाळली. नंतर पुन्हा ती सारखी रोज भांडणं करायची, ती सारखी भांडणं त्यांची चालू असायची. काही काही वेळेला ती इकडं येऊन बरीच वर दिवस राहायची. दा हे पहिल्या वेळी औषध पिली, येरम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, त्यावेळी बी बिल मीच भरलं. मी फक्त म्हणलं कशाला वाढायच्यावर आपली पोरगी नांदाय पाहिजे, आपलं व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणून मी कुठली केस करून दिली नाही पोरीला किंवा काय नाही. म्हणलं नको आपल्याला केस बीस, तू तू आपलीच व्यवस्थित राहा म्हणजे झालं. पण तिने काहीच ऐकून घेतलं नाही. शेवट तिने रात्री नरडं दाबून तिची हत्या केली. सासऱ्यानं मारलं होतं तिला, सासूनं बी मारलं होतं तिला. असं प्रत्येक वेळी तिने त्रास देत देत शेवट तिने तिचा शेवटच केला.
काय झालं, ती लगीन झाल्यापासून सुखीच नव्हती. मेन म्हणजे आता सहा वर्ष झाली असती, सात सहा सात वर्ष लग्नाला. ते आमच्याच पोरगीची सारखी चुकी दावत होती ती. तुमची पोरगी आगाव आहे, अशी करते तशी करते. आम्हाला एवढं ही काय भासलंच नाही हो. त्यांनीच काटा काढलाय काय सगळी यायची. सासू बी सासू बी कधी काय सून म्हणतच नव्हती, सारखी वादालाच यायची. काय तिकडं राहिली असेल वरीस वर इथंच होती लग्न झाल्यापासून. पोरग दोन वर्षाचं झालं तर इथंच होती, आत्ता गेली सहा महिने झालं.
झाल्यानंतर माणसं जरा किती वेळात शांत होतो. मरतंय ते दिसलं नाही का त्याला समोर माणूस? त्याचा जीव जातोय, सुखासुखी गेला असेल का जीव माणसाचा? त्यांना कळलं नसेल का हिला त्रास होतोय, सोडावा. चिडचिड झाली तर माणसाला कळतं ना, चिडचिड झालेली शांत होतं. जाणून बुजून केलं असेल तरच होतं ना असं की मरेपर्यंत माणूस हात नाही काढणार बाजूला. कुणाला योग्य वाटेल चिडचिडमुळे माणूस मारू शकतं का? हा एक रट्टा द्या, दोन रट्टे द्या, ठीक आहे ना. जीव जावेपर्यंत कुणी मारू शकतं का?
काल दिनांक एक एक पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान विंग गावामध्ये इसम नामे मयूर कनसे, वय तीस आहे, त्याने त्याच्या पत्नीचा गळा दाबून खून केल्याबाबतची तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. आम्ही त्याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. यातील आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याच्याकडे विचारपूस करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत. किरकोळ प्रापंचिक कारणातनं वाद झाला आणि रागाच्या भरामध्ये त्याने त्याच्या पत्नीचा गळा वाढला आणि त्यामध्ये ती बेशुद्ध झाल्याने ती मयत झाली, अशा पद्धतीची कथा सांगितली. तशीच फिर्याद दाखल केलेली आहे. याच्यामध्ये आम्ही आणखीन खोलात जाऊन तपास करत आहोत. नक्की कारण काय, अजून काय वेगळे याच्यामध्ये काय मुद्दे येतात का समोर, अजून काही आरोपी याच्यामध्ये असू शकतात का, जी विवाहित आहे तिला आणखीन काय वेगळा त्रास होता का, याबाबत आम्ही तपास करून आणखीन आरोपीची कस्टडी घेऊन तपास करून आणखीन जर काही वेगळं प्रकरण असेल तर तेही आम्ही तपासात निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत आहोत.